नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर चला, सकाळची वेळ आहे आणि मी आणि निकिता लागलो आहेत स्वयंपाकाला. मस्त स्वयंपाक लवकर करून घ्यायचा आहे. आज आहे सानूचा बर्थडे आणि तिचा पेपर पण आहे, तिला जायचं पण आहे, त्याच्यामुळे जरा फास्ट आवरतोय. मी बनवणार आहे तिथे मटकीची भाजी, निकिता तिकडे बनवते आहे तांदूळसाची भाजी आणि त्यानंतर चपात्या वगैरे. तर चला, आजचा दिवस मस्त तुमच्यासोबत स्पेंड करणार आहे. आजचा व्हिडिओ खूप सुंदर असणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ना खूप काही काही एकाच व्हिडिओमध्ये सगळं कॅप्चर केलं आहे, तर नक्की तुम्ही बघायला विसरू नका. ही तांदूळसाची भाजी सगळीकडेच मिळते ह्या दिवसात, कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. इकडे कोणाचा ब्रश चाललाय, कोणाचा चहा पिणं चाललंय. सानू माई इथं फोन बघते. होय
आणि कोणा कोणाचं फिरणं चाललं.
हो ना, घ्या घ्या चहा घ्या चहा. ओय सोनू, सोनू ग्लासात घेऊन प्यायचं पण. सोना bad manners, bad manners baby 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 bad manners.
असं ग.
Okay, शिवाय आता वरण पाणी प्यायला शिकायला. चल नको माझ्या लेकराला.
माझं बाळ
बरोबर बरोबर म्हणून काय मारते काय?
आय
बाळाला म्हणून मारते खिडकी.
तू दुकानात जायच्या आधी तुझा चष्मा घेईन मी.
काय?
हां, happy birthday सानूचा. हा, happy birthday Sanu.
अरे सगळ्यात आधी मी happy birthday दिले सांग मला.
Thank you. Happy birthday. होय, आणि तुला आठवण कोणी आम्हीच केली ना?
आणि सांग ना, गिफ्ट जी मिळेल ती मला द्यायचा.
हा, कोण गिफ्ट देणार आहे तिला? आम्ही तर नाही देणार बाबा गिफ्ट. पोरींचे गिफ्ट वेगळे असते. हा, मग बर बर चालतंय, चला जावा जावा.
तू दे की तू तुझी.
बर्थडेसाठी तूप बनवते का? काय करणार त्या तुपाचं? आज काय आहे सानूच्या बर्थडेसाठी स्पेशल निकिताकडनं? होय ग,
उद्या संध्याकाळी.
डायरेक्ट का ग? सकाळपासून करायला पाहिजे होतं. हा, आवाज येतोय? आवाज कधी आहे ना तू?
काय आवाज?
आवाजच आहे ना तुझा.
कस काय?
काय माहिती, हळू बोलल्यासारखं बोलते. चालतंय. केंद्रात जाऊन आला मॅडम इतक्या घाईमध्ये, आणि आज सानूचा बर्थडे पण तरी पेपर आहे. होय सानिका, happy birthday परत एकदा. सानूचा बर्थडे निमित्त शिरा गोड खाऊन दिवसाची सुरुवात होय. गरम असेल का? तुला चारलं असतं आणि अजून माझं काहीच आवरलं नाही. गरम आहे, गरम गरम. हां, गोड खाऊन दिवसाची सुरुवात कर. हां, खूप मोठी हो, यशस्वी हो. हम्म? हम्म. कर जेवण. चल जाऊ का मी? माझं आवरते पटपट. जेव आता. तर कशा आहेत? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. व्हिडिओ सकाळी स्टार्ट केला. आज आहे सानूचा बर्थडे, पण ना तरी सानूला सुट्टी नव्हती. आज तिचा पेपर होता, तर ती गेली कॉलेजला. मग आम्ही पण दिवसभर काय केलं नाही. अश्विनी पण काल गेली आहे परत एकदा त्या तिच्या गावी माहेरी. तर मी निकिताच होतो दिवसभर, मग काय मूडच नव्हता. व्हिडिओ वगैरे काय शूट केला नाही. माझे दोन हे नेल्स पडले सकाळी, आता ते स्टिक करते. आणि खूप सुंदर नेल्स आहे. अं, मी बसवल्यापासून निघता येते, पण मी परत स्टिक केले ना तर खूप छान राहत आहेत. एक माझं तुटलं आणि दोन हरवले, आणि चोवीसचा सेट होता त्याच्यामुळे प्रॉब्लेम नाही. अजून भरपूर सारे आहेत. तर आता ते क- सवय लागली ह्या नेल्सची, तर आता विदाउट नेल्स माझं मलाच हात छान वाटेना नाही. आता सवय झाली आहे. काम करताना पण मला काही प्रॉब्लेम येत नाही आहे, व्यवस्थित सगळं हँडल होते. तर चला, आज आहे सानूचा बर्थडे, तेच आता अजून तर काही प्रिपरेशन नाही आहे, बघू आता काय होते काय नाही. आता इथून पुढे आम्ही प्लॅनिंग करू. सानू तसं यायला उशीरच होणार आहे आणि बघू आज काय काय मज्जा मस्ती असते. आज ती अश्विनीला ये बोलले होते, पण ती म्हटली जाऊ दे आता मी येत नाही, उद्या सकाळीच येते. भैया परत एकदा हॉस्पिटलमध्ये गेला आजीकडे, त्याच्यामुळे ते दोघे नाही आहेत, आम्ही एवढेच आहेत. आणि <clears throat> चला, एक तर ना ह्यावेळेस येताना ना मी विचार करून आले होते की काय प्रोग्राम आहे का आहे का आहे का, तर एकही प्रोग्राम नाही असं <laughs> डोक्यात होतं. त्याप्रमाणे कपडे सगळे आणले, म्हणून फक्त तीन साड्या, दोन तीन छान ड्रेस, बाकी डेली यूजचे कपडे असे आणलेले. आणि नेम नेमकं असं झालं की इथं आले रोज काही ना काही प्रोग्राम आहे, रोज इकडे जा तिकडे जा असं सुरू झाले. बापरे म्हटलं, ज्यावेळेस असे आपण छान भरपूर सारे कपडे आणत नाहीत ना त्यावेळेस नेमकं उलटं होतं. त्यावेळेस काही ना काही कार्यक्रम निघतात आणि असं कधी कधी ठरवून भरपूर छान छान कपडे घेऊन आलो ना त्यावेळेस नेमकं काहीच प्रोग्राम निघत नाहीत आणि ती जेवढी बॅग आणली ना तेवढी परत घेऊन जावी लागते. ह्यावेळेस असं झालं नाही, ह्यावेळेस सगळे <laughs> कपडे वापरण्यात आले आणि एक एक कपडे तर परत परत रिपीट करावे लागले प्रोग्रामसाठी. अजून तर झालं नाही, thank God. दोन तीन साड्या ठेवल्याच होत्या, कारण मला माहीत होतं मी ज्यावेळेस नेणार नाही ना त्यावेळेस काहीतरी होणार, तर ठेवले होते. पण ते अचानक अक्षयचं लग्न ठरलं, अश्विनीच्या भावाचं, त्याच्यामुळे प्रोग्राम वाढत गेले, नाही तर एवढे सगळे प्रोग्राम काही डोक्यात नव्हते, म्हणजे झालेच नसते. मामाचा त्यांचा प्रोग्राम एक नव्हताच, तोही अचानक झाला. असो चला, सगळे ड्रेस पुरतायत, साड्याही पुरल्या. आता उद्या उद्या एक फंक्शन आहे, त्याच्यासाठी साडी कमी पडत होती. आता उद्या संजय येत आहेत, त्यांना आणायला सांगितले. म्हणजे असं काही ना काही <laughs> होतंयच. तर चला, तुमच्यासोबत पण असंच होतं का, ज्यावेळेस तुम्ही भरपूर सारे कपडे घेऊन जात नाहीत त्यावेळेस नेमके प्रोग्राम येतात आणि ज्यावेळेस नेताल त्यावेळेस होत नाहीत? म्हणजे <coughs> हां, बरोबर बोलले. कमेंटमध्ये नक्की सांगा, मलाही जाणून घ्यायला आवडेल. तर चला, उद्या एक एंगेजमेंट आहे माझ्या काकांच्या मुलाची, मावस काकांच्या मुलाची, औरंगाबादला. तर तिकडेच जायचं आहे, त्याच्यासाठी म्हटलं आता चला पार्लरमधून जाऊन यावं. मग आता मी थोडा वेळात जाते, पार्लरमधून येते, त्यानंतर ठरवूया birthday चं. बघू काय होते. ओय वैनाबाई, सानूच्या काय ठरवलं का नाही birthday चं?
कशाचं birthday चं?
हां, कधी ठरवणार आहे?
नाही अजून. या ना तुम्ही पार्लर ठरवू आपण.
हां हां, म्हणजे मीच यायचं का, मीच यायचं का?
हा.
होय, आज निकितावर सगळी जबाबदारी सोडून जाते आता.
आ?
तू ठरव, तू कर प्लॅनिंग, तुला तेवढीच प्रॅक्टिस. हां बघा.
हम्म. नाही नाही, तुम्ही पण नका ना.
नाही नाही, मी येते, ठरवा मग. चल जाऊ, बाय. फ्रेंड आली पुरणाची पोळी घेऊन. हो, खायची तर मला होते. दिसतानाच त्या एवढ्या सुंदर दिसतात, नक्की खाऊन. कशी झाली सानू?
हो, छान झाले खरंच.
खरंच ना, ती म्हणलीच माझ्या हातची पुरणाची पोळी सगळेच खाते. हो
आमची पण.
हो हो नक्की, thank you. खरंच वाटलं नव्हतं.
Welcome.
असंच येत जा खायला आमच्या इथे.
बर बर नक्की. मग रेसिपीज दाखव ना आम्हाला याची मग नेक्स्ट टाइम.
नेक्स्ट टाइम दाखवला.
चालेल चालेल, thank you खरंच.
Welcome.
आज आम्ही बनवली birthday गर्लसाठी काय काय हे डाळ बाटी. हां वहिनीना, होय वहिनी, सानूच्या वहिनीने, होय सानूच्या वहिनीने.
वहिनीच्या हातची काय? हा.
दिसायला तर मस्त झाला होय. आता खाऊन सांगू होय वहिनी बाई.
हा. नाव नका ठेवू खराब झाल्यावर.
हां होय का, बरं फक्त तरी चांगलंच म्हणायचं का?
हा.
मग तू शिकणार कधी आम्ही जर तुझी खोटे खोटे तारीफ केली तर? हां होय, आज तू विचारायला पाहिजे काय चुका झाल्या, मग नेक्स्ट टाइम तुला लक्षात राहतं की त्या चुका परत करायच्या नाही. आजच आम्ही म्हणलो लय छान झाली लय छान झाली, मग तू नेहमीच अशी करशील मग कसं असं? हां हां मग नेमकं आता तू सांग काय करायचं, नाव ठेवायचं का नाही ठेवायचं?
बरोबर आहे तुमचं पण. हा. चांगले झाल्यावर चांगलीच म्हणा.
हा, आणि मग असं कसं वाईट म्हणू ग चांगलं झाल्यावर, असं कसं ग निकिता? होय ग, चांगलंच म्हणू ना चांगलं झाल्यावर. हा हा
एवढं काय नाही, तुम्ही पण अर्ध केलं.
नाही मी नाही काय केलं, तूच केलं, मी फक्त डाळीला फोडणी दिली. मग हा म्हणजे बट्टा डाळ बाटी दोन्ही चांगलं नाही झालं तर अर्ध मी केलं हे बी म्हणायचं का?
डाळ डाळ नाही
होय
अय आज केली वहिनी, खाऊन बघ ना.
आज बाहेर चाललाय जेवायला.
आता काय मी काय खातोय आता मला खायला लागेल.
होय होय, अरे रे रे, बायकोने केलेलं खात नाही रे निकिता, अवघड आहे.
ए खाऊन बघ ना नुसती बट्टी.
खाली जा.
झाली आहे?
खायच्या अगोदरच.
नाही.
बापरे बापरे, छान. फिल्टरचं पाणी नाही हात धुतात?
इथे इथे.
इकडे आहेत, इकडे आहेत, सानूकडे आहेत, घे.
हम्म.
छान झालं.
हम्म झाल्यात का? हम्म. आणि सांबर आता माहित नाही कसं झालंय, पण झालंय. होय चल चल चल, हा उचलते. काय घाई, काय गोंधळ, काय गडबड. Thank you बच्चा, चष्मा आणला तू पण. तर आज आहे नेक्स्ट डे आणि सानूचा बर्थडे आम्ही रात्री सेलिब्रेट केला नाही, कारण शिवाय पण खूप लवकर झोपला, आरव पण नव्हता, अश्विनी नव्हती, भैया नव्हता आणि म्हणून म्हटलं जाऊ द्या आता काय करूया आपण. आणि पप्पू पण बाहेर जेवायला गेलता, मग म्हटलं उद्या सकाळी आपण केक कटिंग करूया. केक ऑलरेडी आणून ठेवला होता, मग दुसऱ्या दिवशी केक कटिंग करायचं ठरवलं. मग आता अश्विनी पण आली आहे, संजय पण आलेत आणि सगळेच घरी येतं. म्हटलं आता मस्त सेलिब्रेट करूया बर्थडे आणि अशा प्रकारे सानूचा सेलिब्रेट केला बर्थडे. तर मजा आली, संजय पण आलेत, खूप दिवसांनी त्यांना भेटलो. <laughs> आणि आता जायची वेळ पण आली, पण ना आता शिवायचा बर्थडे आला आहे जवळच, त्याच्यामुळे ना त्याचं मला फोटोशूट करायचं आहे. तर आज त्याचं फोटोशूट करायचं आहे. सानूचा आज बर्थडे सेलिब्रेट केला. त्यानंतर संध्याकाळी ना एक एंगेजमेंट आहे, संभाजीनगरला, तर तिकडे पण जायचं आहे. आणि सगळे प्रोग्राम एका दिवशी. त्याच्या आधी ना जे आता अक्षयचं लग्न जमलं आहे त्याचं जे ज्वेलरी आहे नवरीची ती पण बनवायला टाकायची. आणि सगळी कामं आज एवढी चार पाच कामं आहेत आणि ही सगळी कामं आजच्या आज करायची. आजचा दिवस फार म्हणजे छोटा होणार आहे आणि कामं जास्ती अशी वेळ आली माझ्यावर, पण सगळी कामं त्या दिवशी केली होती, कारण मला परत लगेचच जायचं होतं त्याच्यामुळे. आणि रात्री मस्त आम्ही एंगेजमेंटला गेलो, तर तिथे काही व्हिडिओ शूट केलं नाही, थोडंसं एक झलक शूट केली, ती पण तुम्हाला दाखवली आहे. तर ते पण तुम्ही पुढे बघणारच आहात. आणि birthday कुणाचाही असो केक शिवायलाच कट करायचा असतो. तर मस्त सानूचा बर्थडे. आणि खूप दिवसांनी आगमन झालेलं आहे आपल्या व्हिडिओमध्ये साहेबांचं. कसे आहात साहेब? जरा करू का फेशियल? खूप छान असतं, फ्रूट फेशियल म्हणतात याला.
अयो
अगं चाला ना, ती स्वतःच खायला लागली.
फोटो आला.
हा फोटो काढायचे का?
फोटो काढ ना.
मस्त फोटोशूट झालं आणि आम्ही सगळ्यांनी काय काय सानूसाठी गिफ्ट आणले होते ते पण दिले. कदाचित ते सगळं दाखवायचं राहिलं, कारण तिचा birthday सेलिब्रेट केलं आणि मी गेले ज्वेलरी शॉपमध्ये, मी, अश्विनी आणि मामा. तर तिथून यायलाच आम्हाला उशीर झाला, दोन तीन तास झाले. तोपर्यंत इकडे याचं फोटोशूट अडलं होतं. तर मग परत पोरांना घेऊन आम्ही इकडे आलो आहे. तर शिरूरमध्येच एक आयडियल इंग्लिश स्कूल म्हणून स्कूल आहे, तिथेच छान फोटो येतात म्हणून तिथे आउटडोअर फोटोशूट करायचं ठरवलं, तर तिथेच आलो आहे. आणि मग आरव पण आला होता, मग दोघांनाही आणलं आणि दोघांचे खूप सुंदर सुंदर छान फोटो काढलेत, त्यांचे सोलो फोटो काढलेत, सोबत फोटो काढलेत. आणि असे ह्या दोघांना सोबत घेऊन फोटो काढायचं म्हणलं ना फार अवघड आहे, कारण आरव तर राहा शांत बसणाऱ्यातला नाही आहे. हास म्हणलं की ते वेगळंच काहीतरी करणार. खूप मशक्कत आणि खूप काय म्हणतात ना स्ट्रगल करून त्या दोघांची सोबत फोटो काढली. फोटो खूप सुंदर आलेत, थोडेफार फोटो मी इथे लावेल आणि काय फोटो आहेत त्याचं मला वाटतं एक शॉर्ट व्हिडिओ बनवून अपलोड करेल. तर फार सुंदर फोटोशूट झालं. स्वप्नीलचाच मित्र आहे फोटोग्राफर, प स्वप्नीलच्या लग्नात हा होता, शिवायच्या birthday ला पण नंतर मी हाच बोलवला. त्यानंतर अक्षयच्या लग्नाला पण आम्ही यालाच बोलवले. तर मी नंतर नक्की याची ओळख करून देते, इन्स्टा I D वगैरे याचा देते. तर तुम्हाला फोटो शूट करायचा असेल लग्नाचे, प्रीवेडिंगचे, birthday चे, तर हा महाराष्ट्रात कुठेही जातो. तर नक्की तुम्ही त्याला फॉलो करा इन्स्टाला. मी इन्स्टा लिंक त्याचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सोडते. खूप सुंदर फोटोशूट केलं आणि आता आम्ही जाऊया इथून घरी.
आणि काय घरी.
दोघांचा फोटोशूट बघून याचा मामांनाही फोटो काढायचा मोह काय आवरेना. मग आजू, स्वप्नील, त्यानंतर शुभम यांनी पण फोटो छान छान काढून घेतली आणि खूप मस्त झालं फोटोशूट. आरवला ती चावी हातात दिली ना त्यावेळेस तो शांत <laughs> राहिला. आणि मग आम्ही मला वाटतं बाराला birthday सेलिब्रेट केला, साडेबाराला आम्ही ज्वेलरी शॉपमधून मध्ये गेले, तिथून अडीच वाजता आले, तिथून परत हे फोटोशूट काढायला इकडे आले. परत इथून आता मी घरी जाणार, मग तयार होणार आणि परत एंगेजमेंटसाठी जाणार. बापरे, आजचा दिवस इतकाच टफ होता ना, भयानक. आणि इतकं म्हणजे काय म्हणायचं ना, फास्ट फास्ट सगळं करत होते. त्यात मला अ, संजय ओरडत होते कारण वेळच नव्हता. सगळं एकाच दिवशी आलं. फोटोशूट आधी करू म्हटलं, शिवायचं पण काही वेळच नाही भेटला. रोज काही ना काही प्रोग्राम आहेतच. तर आता आम्ही इथे आलो आहे छत्रपती संभाजीनगरला आणि तिथे मस्त एंगेजमेंट अटेंड केली. तिथे काही व्लॉग शूट केला नाही. त्याच्यानंतर घरी आलो. रात्री आम्हाला एक वाजली यायला. नंतर हाय नेक्स्ट डे आणि आता मी जायला निघाले धाराशिवला. तर खूप फास्ट फास्ट हे सगळं होत होतं. व्हिडिओ शूट करायलाही टाईम भेटत नव्हता. जेवढं काय शक्य झालं तेवढं सगळं शूट केलं आणि तुमच्यासमोर प्रेझेंट केलं. तुम्हाला हेच माझे व्हिडिओज आवडतात त्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही सगळे व्हिडिओला खूप छान प्रेम देताय त्याच्यासाठी thank you so much.
जास्त आहे, जास्त आहे.
तर चला आजच्यासाठी एवढंच. Bye bye.
आठ जूनला आहे, शनिवारी येतोय.
आठ आणि हे चार दिवस, पाच दिवस.
हम्म. चला, bye bye.
हा, bye bye.
Bye, बाद में मिलते हैं birthday को.
bye. मिलेंगे. ओके.
आना birthday को जल्दी.